LIC ही कंपनी किती मोठी आहे आणि तिचा आयपीओ शेअर बाजारात येणार असल्यानं काय परिणाम होत आहेत हे आपण गेल्या भागात पाहिलं. एलआयसीची भारतीय अर्थव्यवस्थेतली व्याप्ती आपण समजून घेतली. हा आयपीओ देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचा का आहे हे आपण या भागात समजून घेणार आहोत. एलआयसी मधील सरकारी मालकीचा 5% हिस्सा केंद्र सरकार विक्री करणार आहे. एकीकडे करोना काळात वाढलेला सरकार खर्च आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील तेलाचा भडका पाहता वाढत्या इंधन खर्चामुळे केंद्र सरकार उत्पन्न आणि खर्चाची तोंड जुळवणीचा प्रयत्न करत आहे. देशाची वित्तीय तूट चालू आर्थिक वर्षात 6.8% राहण्याचा अंदाज आहे. एलआयसीच्या आयपीओमुळे ही तूट भरून काढण्यास मोठी मदत होणार हे निश्चितच. यामुळे अर्थव्यवस्थेला स्थिरता देण्यासाठी आयपीओ यशस्वी होणं सरकारसाठी खूप आवश्यक झालंय. यासाठी देशांतर्गत सामान्य गुंतवणूकदारापर्यंत पोहोचण्यासाठी एलआयसी विविध सामाजिक संदेश किंवा जाहिरातींचा मार्ग अवलंबित आहे. मात्र यामध्ये राजकीय, सामाजिक आणि आर्थिक हितांची सरमिसळ आहे. देशातील महत्त्वाच्या राज्यांमध्ये निवडणुका असल्यानं अशावेळी एलआयसीचे आयपीओचे यशापयश देखील यावर परिणाम करू शकते. शिवाय एलआयसीच्या भांडवली बाजारातील प्रवेशानंतर ती जगातली तिसरी सर्वात मोठी सूचीबद्ध विमा कंपनी ठरणार आहे. यामुळे जागतिक पातळीवर भारताची प्रतिमा बदलू शकते. एलआयसीच्या बाबतीत पॉलिसीधारक एलआयसीचे मायबाप आहेत. यामुळे अर्थातच त्यांना पहिला प्रेफरन्स देणं अत्यंत गरजेचं होतं. एलआयसीनं तसंच पाऊल उचलत आयपीओमध्ये पहिल्यांदाच पॉलिसीधारक ही राखीव वर्गवारी ठेवून
Sample complete. Ready to continue?